अतिशय चांगला कुस्ती. आणखी एका कुस्तीनंतर 50 किलो महिला मनीषा शेलार ठाणे शहर red costume, Geeta Yadav Thane शहर blue costume, Amruta Yadav Thane शहर blue costume, Rajshri Bangar Navi Mumbai blue costume, Sonia Mhatre Kalyan red costume, Nisha Chaudhari Thane जिल्हा blue costume, Sheetal Kharmal Navi Mumbai red costume आणि हर्षदा सुरेख पाटील ठाणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम या 50 किलोच्या महिलांनी तयार राहायचं आहे. वेळ लावायचा नाही, नोंद घ्या. आणि 50 किलो नंतर 53 किलो पुकार दिलेला आहे.
युवा जरा थांब,
कॉस्ट्यूम परिधान करून आपणही तयार राहायचं आहे. रेड कॉस्ट्यूम मध्ये विलास डोईफोडे जालना, हात वरती करा पैलवान. हा, आणि समाधान पाटील सोलापूर ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये.
बॅटरी चेंज करतो तो.
सरपंच आहेत युवराज पाटील, आखाडा प्रमुख विकास पाटील, साईड पंच सतीश कदम सर, कंट्रोलर राहणार आहेत अंकुश राणा. अतिशय तगडी कुस्ती, एक महाराष्ट्रातील नामांकित असणारी कुस्ती आपल्याला पाहायला मिळते. फक्त आपण डोळ्यानं कुस्ती पाहण्याचा आनंद लुटायचा आहे. मार्गदर्शकांना विनंती आहे, आपण फक्त दोघांनीच आवाज मारा, कारण दोन्ही पैलवान अत्यंत शाणे पैलवान आहेत.
हे जे दळवी साहेब आहेत त्यांचे वडील सुद्धा पैलवान होते, असं कुस्तीशी नातं असणारे साहेब आहेत.
कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. वाघ सिंहाची लढत, हाताला हात भिडलेले आहेत. 10-10, 12-12 वर्ष तपश्चर्या करावी लागते, त्यावेळेला असे पैलवान घडतात. म्हणून असे पैलवान या ठाणे नगरीमध्ये घडावेत याच्यासाठी हा अट्टाहास चाललेला आहे, याच्यासाठी हा प्रयत्न केला जातोय. प्रतिवर्षी लाखो रुपये खर्च या कुस्तीवरती केला जातोय. कशासाठी? तर या ठाणे आणि ठाणे जिल्ह्यामध्ये चांगले पैलवान घडावेत, एखादा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पैलवान घडावा याच्यासाठी हा प्रयत्न केला जातोय. म्हणून मी महानगरपालिकेचं वारंवार कौतुक करतोय, त्यांचं अभिनंदन करतोय. ठाणे जिल्हा कुस्तीगीर संघाचंही या ठिकाणी अभिनंदन करतोय.
त्यांचा कौतुक करतोय की ही जोपासणं काळाची गरज आहे. आजचा तरुण विनाशाच्या कडेवर उभा आहे. विनाशाच्या कडेवर उभा असणाऱ्या तरुणाला मागं खेचायचं असेल तर आज व्यायामाशिवाय पर्याय नाही, कुस्तीशिवाय पर्याय नाही. बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी लिहिलं जात आहे, भारत शक्तिशाली बनो, भारत बलशाली बनो. शाबास दुहेरी पाठ आणि कुस्ती झोनच्या बाहेर आलेले आहे. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी लिहिलं जात आहे, भारत शक्तिशाली बनो, भारत बलशाली बनो. भारत शक्तिशाली बनायचा असेल, भारत बलशाली बनायचा असेल तर या देशातील तरुण सशक्त आणि बलवान होणं काळाची गरज आहे. ज्या देशाचे तरुण सशक्त आणि बलवान तो देश सशक्त आणि बलवान असं समजलं जात आहे. म्हणून जमलेल्या तरुण मित्रांना माझं आव्हान आहे मैदानाच्या निमित्तानं, कमीत कमी व्यायाम करा, आपलं गाव सदृढ ठेवा, आपला जिल्हा सदृढ ठेवा, आपलं राज्य सदृढ ठेवा आणि हे राष्ट्र बलवान बनवा. अशा प्रकारचं आव्हान जमलेल्या तरुण मित्रांना मी स्पर्धेच्या निमित्तानं करतोय. कब्जा घेतलेला आहे, परत ब्ल्यूनं गुणाची नोंद केलेली आहे. Sameer Desai Kolhapur red costume, Vikram Parkhi Pune blue costume. अतिशय तगडी कुस्ती.
हॅलो, पैलवानांची नावं सांगा. चौगले साहेब नावं सांगा.
रेड कॉस्ट्यूम मध्ये विलास डोईफोडे जालना, ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये समाधान पाटील सोलापूर अशी लढत समोर चालू आहे.
महाराष्ट्र केसरी गटात या जालन्याच्या पैलवानाचा तिसरा क्रमांक आलेला होता.
माती
हा
विभागामध्ये तृतीय क्रमांकाचा विलास डोईफोडे मानकरी ठरलेला आहे. समाधानी माती विभागावरती होता, अत्यंत चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत आणि मध्यंतरापर्यंत स्कोर याप्रमाणे राहणार आहे 4-4, रेड 4 ब्ल्यू 4.
बरोबर येत आहे. अटी तटीची लढत चालू आहे.
4-4 असा स्कोर. अत्यंत तगडी कुस्ती. हे बा समोर उभा असणारे दोघ जण मार्गदर्शन नकोच.
एकच राहावा, एकच मार्गदर्शक राहावा प्रत्येक ठिकाणी.
मध्यंतरानंतर परत कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
अत्यंत प्रेक्षणीय लढत चालू आहे.
लपेट लावण्याचा सुंदर प्रयत्न होता, असफल प्रयत्न. एकेरी पट काढून पाठीमागच्या बाजूला पाय टाकण्याचा प्रयत्न, पाठीवरती जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. गुणाची नोंद केलेली आहे. कुस्ती झोनच्या बाहेर, परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. अशी रंगतदार कुस्ती. ठाणेकर बंधू टाळ्या वाजवून दोन्ही पैलवानांचं आपण अभिनंदन करूया.
स्वागत करा.
जोरदार टाळ्या. डाव प्रतिडावानं कुस्ती रंगते आहे. कुस्ती कळाल्यानंतर आपोआप होळी बांधण्याचा प्रयत्न, परत दोन गुणाची नोंद, परत होळी फिरवण्याचा प्रयत्न. स्कोर बरोबर 6-8, रेड 6 ब्ल्यू 8.
बघा, प्रेक्षणीय लढत चालू आहे. डोईफोडे विरुद्ध समाधान पाटील.
लाखो रुपये किमतीची कुस्ती मोफत पाहायला मिळते आहे. ठाणे महापौर चषक निमित्त आहे. म्हणून महापौर साहेब, उपमहापौर साहेब आणि सर्व नगरसेवक यांचं खरोखरच कौतुक आहे, अभिनंदन आहे. त्याचबरोबर ठाणे जिल्हा कुस्तीगीर संघाचंही अभिनंदन आहे. परत कब्जा.
समाधान पाटलानं कब्जा घेतलेला आहे. या ठिकाणी ठाणे महापालिकेचे माजी कर्मचारी माननीय सुब्राव लांडगे साहेब उपस्थित राहिलेले आहेत.
समीर देसाई कोल्हापूर,
त्यांचं ठाणे महापालिकेच्या वतीनं हार्दिक स्वागत.
Sameer Desai Kolhapur red costume, Vikram Parkhi Pune blue costume मध्ये तयार व्हायचा आहे.
दमाखसाची कुस्ती. काही घडू शकेल. क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारी कुस्ती, हृदयाची ठोके वाढवणारी कुस्ती आहे. कुस्तीचे चार प्रकार आहेत आणि वेळ संपलेला आहे. दोन्ही पैलवानांचं अभिनंदन आहे.
टाळ्या करा जरा, टाळ्या करा. एवढी प्रेक्षणीय कुस्ती झालेली आहे.
टाळ्या. संपलेल्या कुस्तीमध्ये समाधान पाटील सोलापूर, दोन्ही पैलवानांचं अभिनंदन आहे. समाधान पाटील सोलापूर पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. समीर देसाई कोल्हापूर रेड कॉस्ट्यूम आणि विक्रम पारखी पुणे ब्ल्यू कॉस्ट्यूम.